नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत न्यू लोकमत पेपरला आलेले एक सी टीबद्दलची अपडेट. सी टी ई टी या परीक्षेसाठी अर्ज करण्यास सुरुवात, सोळा ऑक्टोंबरपर्यंत मुदतवाढ, एक डिसेंबरला परीक्षा. तर तर सी ई टी एक्झामची फॉर्म भरण्याची मुदत ही सोळा ऑक्टोंबरपर्यंत देण्यात आली आहे आणि एक डिसेंबरला ही परीक्षा होणार आहे. चला त्याची अपडेट काय आहे ती बघूया. पुणे शाळांमध्ये शिक्षक म्हणून नोकरीसाठी आवश्यक असलेले केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच C T T E T December दोन हजार चोवीससाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. Central Board of Acad Secondary Education C B S E संकेतस्थळावर C T E T December दोन हजार चोवीसचे आयोजन करण्याबाबत अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. सी बी एस सीमार्फत रविवारी दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस विसावी सी टी ई टी परीक्षा पेपर एक आणि पेपर दोनचे आयोजन करण्यात आले आहे. ऑनलाईन माध्यमातून अर्ज करण्यास बुधवारी दिनांक सतरापासून सुरुवात झाली असून उमेदवारांना येत्या सोळा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करता येणार आहे. ही परीक्षा दोन सत्रात सकाळी साडेनऊ ते दुपारी बारा आणि दुसरे सत्र दुपारी दोन तीस ते पाच या कालावधीत होणार आहे. सर्वसाधारणपणे आणि इतर मागासवर्गातील उमेदवारांसाठी एका पेपरसाठी एक हजार, दोन्ही पे पेपरांसाठी मिळून एक हजार दोनशे रुपये शुल्क भरावे लागणार आहे. तर ही परीक्षा कशी काय होणार आहे त्याबद्दल थोडी माहिती बघूया. तीस नोव्हेंबरला परीक्षा. देशभरातील एकशे तीस शहरात वीस भाषांमध्ये परीक्षा घेण्यात येईल. काही शहरात विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्याची शक्यता असल्याने नियोजित तारखेच्या पूर्वी तीस नोव्हेंबर रोजी परीक्षा आयोजित आयोजन केले जाऊ शकते. ऑनलाईन अर्ज करणे तसेच परीक्षेबाबत अधिक माहिती C T E T dot nic dot in या संकेतस्थळावर देण्यात आली आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.